बघ एक तरी मेलाय काय, मोठाच मेला.
नाही नाही मिळाला.
चमचा केवढा आहे बघ ना, आंगडा बघ केवढा आहे, एवढा मोठा आहे.
हा आकाशला देणार.
मीच खाणार तो. नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokan_cha_akash पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. कालच्या व्हिडिओत बघितलात तुम्ही, आम्ही खेकड्याला गेलो होतो. ते खेकडे आहेत. आज रविवार आहे. मामा, माझा मोठा मामा पाणी भरतोय. हा, तर ते खेकडे आणलेले, त्याची आज रेसिपी. हा माझ्या मामाचा मुलगा सुजय एक नंबर सगळं बनवतो, तोच आज बनवणार आहे. तुम्हाला पण दाखवू कसं काय बनवायचं ते रेसिपी पूर्ण. आता ते खेकडे पहिले सगळे साफ करून घ्यायचे. तर आणलेले ते लावून ठेवले होते रात्री, ते आहेत काय काय माहिती. सुजय हलत तर नाही आहेत, गेले वाटतं सगळे. मोठे आहे ना सुजय?
काय खातायत तुम्ही?
बघ एक तरी मेलाय काय, मोठाच मेला.
नाही नाही मिळाला. जिवंत जिवंत आहे.
तो काय उलटा पडलाय. हे बघ मामी केवढे आहेत ते
आई चिमटा आण ग. ते काहीतरी
खाडीचे खेकडे आहेत. तुम्ही फक्त त्यांची पावर बघा. मेला तो रे,
मेले मेले.
सगळ्यात मोठा होता तोच मेला. काय मग तो मेलेला फुकट गेला. आता काय आहेत ते हेच प्रेक्षक घाबरतील.
अरे अशी धरायची, पूर्ण धरायची टोकं. तर बाजूने एक मेली रे. तुम्हाला सांगितलं ना.
त्याला साफ कसं करतात?
हे थोडं कडक असतं, त्यामुळे त्याचा जो पाय म्हणजे आंगडा आम्ही म्हणतो तो असतो, त्याच्याने असं काढावं लागतं, साफ करावं लागतं असं. आणि मग असं हा पेंदा म्हणतो आम्ही त्याला, असं खोलून काढावा लागतो. ते टाकून द्यायचं असतं, शेल असतं ते वरचं. आणि हे त्याची पर हे काढून टाकायची असे. हे आपण घेतो खायला.
घर माझ्या मामाचं तिकडे एक आहे, इकडे एक आहे, मग खाली डायरेक्ट तिकडे खाली नदी आहे, इथून काय दिसणार नाही झाडातून. तर मग आम्ही आतमध्ये तयारी करते आणि आम्ही आलेले इथे चूल पेटवायला. सुप्रीम अनुरा
सुप्रीम चना बेसन.
जळतंय. हा एक एक नंबर सगळं बनवतो, पण त्याला काय पोरगी भेटत नाही, शोधतोय आम्ही. सुगरण नवरा पाहिजे असेल तर मला डी एम करा, मी त्याला डी एम करतो. लाजतोय म्हणून खाली मान घातलं, वरती बघ रे, लाजला तो. तुमच्याकडे तुमच्याकडे ढकलायची माझ्याच असते, आमच्याकडे हे फोल्डिंगची.
ही वेगळ्या युरोपवरून मागवलेली आहे, वेगळ्या पद्धतीची आहे बघा, आरोमध्ये हे बघा, हे अशी असते.
उघड. आणि कांदे पण फोडून काळा तिकडून नाही पेटत, मागून पेटतात ते.
हा मागून पेट तर ही वेगळ्या पद्धतीची आहे. हा मागवायची असेल तर तुम्ही सांगा, आपण मागवून देऊ शकतो. इतकं चालू आहे.
चूल तर पेटले, आतमध्ये मिक्सर मसाला वाटतोय मामी, माझी मामी. इकडे मामा वाचलाय, हा मामा. हे बाहेरची जागा, इकडून आपला काय तो हा सुगरण आपली. चाललंय तिथं तमालपत्राचं झाड आहे, त्याची पानं हवीत, ती पानं आणतो. नव्या या झाडाची पानं, तमालपत्र बोलतात त्याला. चांगली चांगली पानं घेतो. पानं तर घेतले तुम्ही. जाऊया आता, चला. झालंय आमचं सगळं.
तेल टाकतोय, थोडंसं पाणी होतं मला त्याच्यामुळे.
तिकडे कढीपत्ता,
हे थोडे खडे मसाले, कढीपत्ता, एक दोन तीन तमालपत्र. ही आमची पद्धत, ही एक गावची पद्धत आहे. काय काय जणांना वेगळी वाटेल.
पण आमचं असंच असतं.
हा कांदा काढून टाक.
हळद टाकते,
हळद, तिखट,
लाल तिखट. आम्हाला थोडं तिखटच लागतं. हा थोडा चिकन मसाला आहे, ही धने जिरे पावडर, जास्त नाही टाकायची, थोडी थोडी.
गोडा मसाला, आमच्या भाषेत गोडा मसाला.
हा आमचा Kokani Kokani पद्धतीचा गोडा मसाला गरजेप्रमाणेच आम्ही टाकतो. आणि थोडं लागू नये म्हणून थोडंसं पाणी, कोथिंबीर द्या आहे,
ग्रेव्ही तर तयार झाली आता. खेकडे टाकला ना त्याने त्याच्यात, कुर्ला कुर्ली.
वास येते का चांगला?
पाणी टाकायचं जरा याच्यात. आपले खेकडे तर चालू टाकून झाले तर सगळे.
खाली करपू नये म्हणून.
रस्सा बनवायचा ना रे,
हो, रस्सा Kokani पद्धतीचा रस्सा. खेकड्यांचे जे पाय म्हणजे आमच्या भाषेत आंगडे म्हणतो, त्याचा हा बारीक करून त्याचा हे रस रस म्हणजे पाणी त्याला तर काढलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये टाकतो.
ते पाय काय आपण असंच खाऊ शकत नाही म्हणून बारीक त्याचं पाणी करतो त्याचं.
त्याच्यामध्ये खूप कॅल्शियम असतं आणि ते आपल्या शरीराला चांगलं असतं.
सकाळचे सकाळ सकाळच आमच्या भाकरीची सोय झाली. सकाळी उठलेलं नाही तेव्हा आम्ही हे करायला घेतलेलं पहिलंच.
हे तुझ्या खास आग्रह असतं.
माझ्या आग्रह असतो. आंगडा तुझी
थांबते नको नंतर.
आकाश, आपल्याला थोडं घट्ट करायचं की पातळ?
हम्म.
तुला कसं आवडतं?
नाही नाही, पातळ कर पातळ.
पातळ आवडतं. ठीक आहे, पातळ करूया. कोथिंबीर टाकली आता. आता आपण कढी याला शिजायची वाट बघायला पाहिजे, चांगलं शिजलं पाहिजे.
आता फक्त याला कड यायला पाहिजे. तो आंगडा दाखव बरं का,
हा बघा,
चमचा केवढा आहे बघ ना, आंगडा बघ केवढा आहे. एवढा मोठा आहे.
हा आकाशला देणार.
मीच खाणार तो. फायनली आता आमच्या रस्स्याला कड आलाय. आता फक्त भाकरीबरोबर खायचा बाकी आहे, बाकी सगळं झालंय. झाले ना रे?
हा, थोडं शिजायचं बाकी आहे.
जरासं अजून थोडा वेळ शिजेल, मग आपलं सगळं तयार. आता आमचा खेकड्यांचा रस्सा तयार झालाय. सुजयने तिकडे खायला पण सुरुवात केला. आप या जेवायला.
या जेवायला.
जेवायला नाही, नाश्त्यालाच. सकाळचे साडेनऊ दहा वाजले, आम्ही सकाळी सात वाजल्यापासून करतोय.
आम्ही जेवणच म्हणतो.
तर झालंय आमचं सगळं.
आकाश, कसं झाले सांग.
एक नंबर,
बरोबर.
एक नंबर.
चौकात चौकात.
आजचा व्हिडिओ इथंच एंड. एक नंबर रस्सा झाला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.